दिवाळी संपली तरी परतीचा पाऊस पडतोय. त्यातच आता दिवस थंड आणि रात्र गरम राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. तुम्हीच अनुभवा, थंडी आले पण यंदा काहीतरी वेगळंच जाणवतंय. सकाळी थंडगार झुळूक आणि रात्री अनपेक्षित उबदारपणा. त्यामुळे भारतीय हवामान विभागानं नोव्हेंबरचा अनोखा अंदाज वर्तवलाय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. दिवस थंड आणि रात्री गरमी असं काही कानावर पडलं तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. पण हो, भारतीय हवामान खात्यानं नोव्हेंबर महिन्यात असाच अंदाज वर्तवलाय. नोव्हेंबरची थंडी सुरू झाली, पण यंदा तिचं रूप थोडं वेगळं आहे. दिवस थंड जाणवतील, मात्र रात्री तितका गारवा नसेल असं विशेष अहवालात म्हटलंय. महासंचालक डॉक्टर एम मोहपात्रा यांच्या मते यावेळी देशातील बहुतांश मैदानी प्रदेशात दिवस थंड तर रात्री तुलनेने उबदार राहतील. म्हणजेच सकाळ संध्याकाळ गारवा जाणवेल, पण रात्री उशिरा गरमी वाढेल. आकाशात ढगांचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी होते. परिणामी कमाल तापमानात घट होईल आणि ढगांमुळेच रात्रीचं किमान तापमान वाढेल. हवामानातील ही बदलती चित्र केवळ थंडीच्या जाणीवांपुरती मर्यादित नाहीत, ही ऋतुचक्रातील नवी बाब आहे. वातावरणातील उष्णतेचा असमतोल वाढत असल्याचं हे संकेत आहेत. निसर्गात वाढत असलेला मानवी हस्तक्षेप आणि जागतिक तापमान वाढीमुळे ऋतूंच्या पारंपरिक रचनेत बदल होत आहेत. दिल्ली, भोपाळ, पाटणा किंवा पुणे असो, सकाळी लोक स्वेटर घालतात, पण रात्री पंख्याची गरज भासते. याचा शेतीवरही थेट परिणाम होतोय. पिकांच्या वाढीवरही तापमानातील हा फरक परिणाम करू शकतो. या वातावरणातील बदलामुळे शेतीचं गणित बदलण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवले. हवामान विभागाच्या अहवालानुसार दक्षिण द्वीपकल्पात म्हणजे तामिळनाडू, पुदुचेरी, केरळ, रायलसीमा आणि दक्षिण कर्नाटकात पावसाचं प्रमाण दीर्घकालीन सरासरीच्या 77 ते 123% दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर उत्तर पश्चिम भारतातील काही भागांमध्ये पाऊस कमी पडू शकतो. म्हणजेच देशाच्या एका टोकाला ढगाळ हवामान तर दुसऱ्या टोकाला कोरडी हवा. नोव्हेंबरचं हे असं अनोखं हवामान चक्र असेल. थंडी आहे पण नेहमीसारखे नाही. दिवस गार, रात्री उबदार. हवामानही आता बदलतंय, नवं संतुलन निर्माण होतंय. या बदलाची जाणीव आता प्रत्येक दिवसाच्या तापमानात दिसते. उरलेला नोव्हेंबर आणखी काय चित्र दाखवतो याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.